नांदेड नागपूर महामार्गावर स्कॉर्पिओ जीप मालट्रकवर आदळल्यानं झालेल्या भीषण अपघातात 3 जणांचा मृत्यू झालाय. हा अपघात एवढा भीषण होता की स्कॉर्पिओ गाडीचा पूर्ण चेंदामेंदा झाला. गाडीत अडकलेल्या जखमींना बाहेर काढण्यासाठी जेसीबीचा वापर करावा लागला. या अपघाताचा थरार सीसीटीव्हीत कैद झालाय. याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला असून घटनेचा थरार यातून समोर आलाय. नेमकं काय घडलंय पाहूया या व्हिडिओतून. नांदेड नागपूर महामार्गावर एक भरधाव स्कॉर्पिओ जीप जात होती. ही जीप रस्त्याचं दुभाजक तोडून भरधाव वेगात आली. त्याचवेळी विरुद्ध दिशेनं एक मालवाहू ट्रक जात होता. हा ट्रक अर्धापूरकडून नांदेडकडे जात होता. भरधाव आलेली जीप या मालट्रकवर आदळल्यानं हा अपघात झाला. यात दोघांचा जागीच मृत्यू झाला तर 6 जण गंभीर जखमी झाले. तर उपचारादरम्यान आणखी एकाचा मृत्यू झाल्यानं मृतांची संख्या 3 वर गेली आहे. शनिवारी सायंकाळी 5:30 वाजताच्या सुमारास अर्धापूर नांदेड राष्ट्रीय महामार्गावर पिंपळगाव पाटीजवळ ही घटना घडली. हे सगळेजण नांदेड इथले रहिवासी आहेत. या अपघातात सय्यद हुसेफ, शेख सलाम या दोघांचा जागीच मृत्यू झाला तर शंकर बोडके हे रस्ता ओलांडत असताना ते या अपघातात जखमी झाले. उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. घटनेबाबत अधिकची माहिती अशी की अर्धापूरकडून नांदेडकडे जाणाऱ्या भरधाव स्कॉर्पिओ गाडीनं डिवायडर ओलांडून ट्रकला जोरदार धडक दिली. अपघाताचं नेमकं कारण अद्याप समोर आलेलं नाहीये. मात्र स्कॉर्पिओ चालकाचं वाहनावरचं नियंत्रण सुटून हा अपघात झाला असावा असा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जातोय. हा अपघात एवढा भीषण होता की स्कॉर्पिओ गाडीचा पूर्ण चेंदामेंदा झाला. गाडीत अडकलेल्या जखमींना बाहेर काढण्यासाठी जेसीबीचा वापर करावा लागला. या अपघातामुळे दोन्ही बाजूच्या रस्त्यांवर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. वाहतूक सुरळीत करण्यासाठी अर्धापूर पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि कर्मचारी तसंच महामार्गाचे पोलीस कर्मचारी उपस्थित होते. यावेळी मृत्युंजय दूत आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी जखमींना मदत केली आणि पुढच्या उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलं. या घटनेचा थरार सीसीटीव्हीत कैद झाला असून एखाद्या चित्रपटातील थरारक दृश्याप्रमाणे स्कॉर्पिओ जीप भरधाव वेगात येऊन ट्रकवर आदळल्याचं यात दिसून येत आहे. अपघाताची माहिती मिळताच महामार्ग पोलिसांनी तात्काळ अपघात स्थळाला भेट दिली. स्थानिक नागरिक आणि इतर वाहन चालकांच्या मदतीनं स्कॉर्पिओ गाडीत अडकलेल्या जखमींना महामार्ग पोलीस आणि नागरिकांनी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. Nagorao Bhange Patil, lokmat.com, Nanded.